जसं बाळ शिवबा मोठं होऊ लागलं तसं आई साहेबांनी लहानपणापासूनच अन्याय म्हणजे काय, अत्याचार म्हणजे काय याची जाणीव त्यांच्या बालमनावर बिंबवण्यास सुरुवात केली होती.
त्याचबरोबर धनुर्विद्या, युद्धनीती या सगळ्यांचं वेळोवेळी गोष्टींच्या रूपात संस्काररूपी बाळकडू त्या बाळ शिवबांना देतच गेल्या.
तलवारबाजी,
शिवबा, या इकडे.
आऊसाहेब.
शिवबा, हे पहा, हा आपला अखंड मुलूख आहे.
पण आऊसाहेब, हा आपला मुलूख आहे असे म्हणता, पण आपला हा भगवा झेंडा फक्त आपल्या या किल्ल्याच्या व्यतिरिक्त आपणाला कुठेच पाहावयास मिळत नाही.
होय, या सुलतानी राजवटीने आपल्या असंख्य मुलखांवर कब्जा करून ठेवलाय. ही सुलतानी राजवट म्हणजे दैत्यापरीच आहे. शिवबा, आपल्या मराठी माणसावर या ठिकाणी अनेकशे वर्षांपासून अत्याचार होतोय. आपली अशी हक्काची एकही गोष्ट या सुलतानांनी आता ठेवली नाही. अहो, या सह्याद्रीच्या कडा आजही मुक्त होण्यासाठी साद घालतायत.
आऊसाहेब, आपण आम्हाला दिलेल्या शिकवणीच्या जोरावर आणि आई जगदंबेच्या आशीर्वादाने आम्ही या सुलतानी वादळाला थांबवू.
होय शिवबा, अथांग समुद्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि मराठमोळ्या मावळ्यांची कुमक आपल्या सदैव सोबतीला असेल.
आऊसाहेब, आपणाला जे बोलायचे आहे ते आम्हाला अगदी समजलंय. आता कुठेतरी दिसणारा हा भगवा आता आपणाला सर्वत्र फैलावायचा आहे.
होय शिवबा, होय. या परकीयांच्या राजकारणामुळे आपलेच आपल्यापासून विभागले आहेत आणि आपलेच रक्त आपणच वाहत आहोत. आता हे थांबवलं पाहिजे. या भगव्याखाली सर्वांना एकत्रित आणून तुम्हाला त्यांच्यातील सामर्थ्याची जाणीव करून द्यायची आहे. शिवबा, ते पहा, पुणे जहागीर आपणास खुणावत आहे. आता आम्हाला रयतेचे राज्य आणायचे आहे. आपल्या देवदेवतांना आपल्या हक्काचे स्थान द्यायचे आहे. आणि हे आमचे स्वप्न नव्हे, हा आमचा निर्धार आहे.
आऊसाहेब, आपली आज्ञा म्हणजे आई जगदंबेचा आशीर्वाद. आपण जसे निर्धारले आहे अगदी तसेच आम्ही करू. हर हर महादेव, महादेव.
ऐका हो ऐका.